पण आलेलं आहे की तुमचं YouTube channel delete होऊन जाईल म्हणून. तर आता अशा गोष्टी असतात की त्या व्लॉगमध्ये आपण दाखवू नाही शकत. बाबा मला ओरडायला लागलेत ना तुझ्यामुळं. Hello guys, welcome to a new vlog. आणि आम्ही संध्याकाळी चाललेलो आहे 10 वाजता. कुठे चाललोयच नाही हा, खूप लेट व्लॉग चालू केलाय. रात्रीचे 9:45 वाजलेले आहे आणि अर्जंट आम्हाला असं काहीतरी काम आलेलं आहे, तिकडे आम्ही चाललेलो आहे. तर कंटिन्यू करा व्लॉगमध्ये. तर आम्ही इकडे पिंपरीला चाललेलो आहे, माझ्यासोबत माझी बहीण आहे. तर लवकरच काहीतरी घ्यायचं प्लॅनिंग चाललेलं आहे. तर इथे आज काही व्लॉग कोणता शूट केलेला नाहीये, कारण की आज दिवसभर जरा थंडी वाजत होती. आमच्या इकडे थंडी भरपूर आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय धुके पडलेले. तर बघा कसे धुके पडलेले आहेत. आमच्या इकडे पुण्यामध्ये, पुणे पिंपरी चिंचवडमध्ये टेम्परेचर 10 पर्यंत आलेलं आहे. तर धुके बघा, सगळं अंधुक अंधुक दिसतंय. सगळ्यांनी स्वेटर मफलर घातलेले आहेत. कुठं बघायचं? तर इथं कोणत्या गल्लीत आलोय तुम्हाला कळालंच असेल की कशासाठी आलोय काय. तर सगळे शॉप हे सगळे फोनचेच दिसत आहेत इथं. तर इथे आम्ही मोबाईल पाहणार आहे.
હું તો લઈ ગયો 19,000 લઈ ગયો. डमी कोई पीस है क्या अपनी दुकान में?
त्याच्यामध्ये हे पाहिजे ना तुम्हाला, वापरलेलं यूज केलेलं
बंद आहे वाटतं.
फक्त ओपन बॉक्स आहे, यूज नाही केलेलं.
डमी में है क्या कोई अपने पास मोबाइल?
तर इथे काही आमचं काम झालेलं नाहीये, कारण की आम्ही लेट आलो. तर आता बघूयात पुढे घरी जाऊन कंटिन्यू करते ब्लॉग.
तर इथे रेवाला पेस्ट्री घेतलेली आहे. रात्री काल तिला केकच नाही खायला भेटला, तर येताना तिने न चुकता म्हटली, मम्मी मला पेस्ट्री घेऊनच ये. मग मी तिला पेस्ट्री घेऊन चालली आहे. तिथे पण एकच पेस्ट्री राहिली होती, आता ती पण फ्रेश आहे का कशी आहे काय माहिती, आता ते खाल्ल्यावर कळेल. चला, थंडी एवढी जबर आहे ना, तुम्ही बघू शकताय.
किती हलती सोनल गाडीवर. ते ब्लॉग काय ग, ती ब्लॉग जरा हे कर ना.
बघू शकताय धुकं बघा किती पडलेत. एवढी कडक थंडी पडली आहे की सांगायलाच नको. तुम्ही बघू शकताय धुके. तुम्ही कुठे राहता कमेंट करून सांगा, आणि तुमच्याकडे थंडी किती आहे हे नक्की सांगा. तर इथं पोहोचलोय आम्ही घरी.
ब्लॉगच्या ह्याच्यात फरक पडणार.
बघा ही काय म्हणते. बाबा मला ओरडायला लागलेत ना तुझ्यामुळं. मला म्हणतात रोज रोज काय केक चारती, बेकरीचे आयटम चारती तिला. इथे जेवण चारते रेवाला, वरण भात. इथे रेवा बसलेली आहे. तर उद्या आम्ही लवकरच सकाळी जाणार आहे. तर उद्या आम्ही लवकरच सकाळी निघणार आहे कुठेतरी बाहेर. मी रेवासाठी छोटीशी पेस्ट्री आणली होती, थोडीशी डॅमेज आहे, कोपरा कुठेतरी चिटकलाय त्या पेस्ट्रीचा. फ्रेंड्स, इथे जेवण वगैरे झालेलं आहे. तर चला आता भांडी वगैरे घासून किचन वाटतं आवरते. तर असा काही पसारा पडलेला आहे, तर आपण आता क्लीन करायला सुरुवात करू. येणार आहे का मग?
इथं चल ना.
कोणतं आहे ते?
तुला उलट तुझ्या ब्लॉगला पण छान भेटेल.
पण ते रात्रीच आहे ना.
मग आपण नाही का 8 वाजेपर्यंत थांबू शकतो ना. बायका चालल्या त्या पण बायका पण हा विचार करा ना, पोरीचं इथं पोरी काय खेळू नाही शकत.
कोणता लेक आहे तो?
ते बंबी नाही का?
बंबिनी नाही, बंबिनी फक्त कॅफे.
अगं
दाखव ना ब्लॉग मध्ये ते पण.
नाही दाखवू शकत. काही अशा गोष्टी असतात की त्या व्लॉगमध्ये आपण दाखवू नाही शकत, त्याच्यामुळे आपण काय कन्फर्म नाहीये,
दिखा. तोंडात नसतो घालायचा कॅमेरा,
कन्फर्म नाहीये. तर मी न्यू व्लॉगर आहे, त्याच्यामुळे मला सजेशन भेटतात, तर त्यांचं मी फॉलो करते. तर मी लांब करते,
वर पकडायचं.
म्हणजे तुम्ही चांगलं दिसत.
तर मी लांब तशी थोडीफार दिसते चांगली,
ती अशी डोले
चबी.
लांब ठेवते. मला असे सजेशन, तुम्ही पण तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगत जा.
सौरभ जोशी पण असंच.
ही अशी करते.
काय करते ती? येते का? तिला सांग ना. तिथं अजून डिसाईड नाही, कन्फर्म डिसाईड नाहीये. ट्रेनमध्ये बसल्यानंतर डिसाईड होणार. आपल्याला 1.5 तास लागणार आहे जायला.
लोणावळा छोटं नाही, मोठं.
हा, मग तिथं ट्रेनमध्ये
लोणावळा जवळ आहे. तिला मी म्हंटल, ती म्हणते लोणावळ्याला जाऊन डिसाईड करायचं कुठं जायचं.
हा, जाऊन नाही, ट्रेनमध्ये डिसाईड करणार कॅम्पिंगचं काय होतंय. जर एक दिवसाचं होत असेल, एक दिवसाचं होत असेल पूर्ण संध्याकाळपर्यंत 8 वाजेपर्यंत, तर मग एखादं ते कॅम्पिंगचं सारखं असतं ना दिवसभरचं, मग तसं पर पर्सन 700
नका जाऊ.
त्यापेक्षा सांगू का, केरॉक्सला जाऊ, आले मज्जा येईल.
800 असं. केरॉक्स, बेम्बोनी असं आहे.
कुठे आहे बेंबोनी?
केरॉक्स.
टायगर पॉइंट लोणावळ्यात आहे का?
बंबिनी आहे.
मला लोणावळ्यातले पॉइंट्स हवेत फक्त. तर आम्ही आता डिस्कस करतोय, तर डिस्क्लोज झालेले आहे लोणावळा.
केरॉक्स कॅफे का?
अगं केरॉक्स कासरसाई.
तर तुम्ही बघाच पुढच्या उद्याच्या व्लॉगमध्ये बघतच राहाल किंवा हाच व्लॉग मी कंटिन्यू करेल.
केरॉक्स
मिनीच्या मम्मीला पाठवते मी.
हे पण छान आहे स्नेहा.
तू नाही येते?
काय?
चांगलं प्लेस असेल तर येईल.
तिथं जायचं वॅक्स पार्कला.
वॅक्स म्युझियमला जाऊ पहिल्यांदा, उतरल्या उतरल्या जवळच आहे. मग ते केल्यानंतर एखाद्या
कुठे आहे लोणावळा?
ते केल्यानंतर एखाद्या ठिकाणी असं
का?
जेवायला.
ठरवून जाऊ जिथं दिवसभर आपल्याला ऍक्टिव्हिटी वगैरे भेटेल.
ए
अगोदर किचन वाटा साफ करू.
संगट जाणार ना डायरेक्ट.
काय ठरलंय तुमचं मग?
लोकेशन तुमचं काय ठरलं?
गहू मी आत्ता आली, लोकेशन तर तिथंच हे करणार आहे, बघू ना तिथे गेल्यानंतर. गहू स्वेटर कुठे आहे? जा स्वेटर घाल, थंडी गारठ्याचं.
Discussion continue.
मामी स्वेटर.
तर फ्रेंड्स, आत्ताच माझी भांडी वगैरे झालेली आहेत आवरून. म्हटलं तुमच्या सर्वांबरोबर एक गोष्ट शेअर करावी. जस्ट मी भांडी घासून आले किचनमधून आणि मला एक मेल, म्हणजे 2-3 मेल असे ब्लिंक होत होते आणि स्टोरेजसाठी मला व्लॉगमुळे स्टोरेज फोनचं कमी झालं होतं, त्याच्यामुळे स्टोरेजसाठी मेसेज येत होता, एरर येत होता. जस्ट स्टोरेज मी क्लिक करायला गेले, म्हणजे क्लीनअप करायला गेले आणि स्टोरेज क्लीनअप झाल्यानंतर मेल आला होता की तुमचं यूट्यूब चॅनल वरचा व्हिडिओ जी लाईव्ह आहे तर ती ब्लॉक झालेली आहे आणि तुमच्या चॅनलवर एक कॉपी स्ट्राईक पडलेली आहे. तर माझ्यासाठी खूप धक्कादायक गोष्ट होती आणि ती स्ट्राईक मलाही माहिती नाही, म्हणजे मी काल जी लाईव्हला आले होते रात्री 10च्या दरम्यान थोड्या वेळासाठीच आले होते आणि त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला सॉन्ग चालू आहे हे माझ्या लक्षातच नव्हतं. आणि मी चेक केलं, ॲक्शनमध्ये गेले तर त्याच्यावर गाणं होतं आणि मला तो व्हिडिओ जी लाईव्ह मी अपलोड केली होती ती लाईव्ह मला डिलीट पण करता आली नाही. आणि ती ॲक्शन रात्री म्हणजे मी लाईव्ह जेव्हा अपलोड झाली ॲटोमॅटिकली त्यावेळेसच ॲटोमॅटिकली तो व्हिडिओ जो आहे यूट्यूबकडून ब्लॉक पण झाला होता आणि त्याचा मेल मला काल रात्रीच आलेला होता, पण स्टोरेज प्रॉब्लेममुळे मोबाईलच्या तो मला आत्ता रिसीव झाला आणि मी आत्ता ॲक्शनमध्ये जाऊन ट्राय केलं पण मला ते काही जमलंच नाही की. तर ती स्ट्राईक मला शुमारो कंपनीकडून आली होती. सॉन्ग बॅकग्राऊंडला टीव्हीचं किंवा फोनचं चालू असेल, मला आता आठवत नाही. तर त्या सॉन्गचं मला कॉपीराईट काल पडली आणि माझं चॅनल आता मॉनिटायझेशन होणार नाही आहे. आणि ही कॉपीराईट स्ट्राईक माझी तिसरी कॉपीराईट स्ट्राईक पडलेली आहे चॅनलवर आणि व्हिडिओ माझा ब्लॉक झालेला आहे. लाईव्हचं जे ऑप्शन आहे ते पण बंद झाले. म्हणजे मी लाईव्ह आत्ता ट्राय करत होते, मेल चेक केलं ना, यूट्यूब चॅनल चेक केलं काय झालं आहे प्रॉब्लेम किंवा काय दुसरं काही डिलीट वगैरे नाही झालं यूट्यूबकडून, हे सगळं मी चेक करत होते. तर त्यावेळेस मला कळालं की लाईव्ह ऑप्शन माझं बंद झालेलं आहे आणि त्यांनी मेलमध्ये मेन्शन केले की तुमचं लाईव्ह ही बंद झालेली आहे. आता ती काय कशासाठी त्यांनी केली आहे मला तरी म्हणजे काहीतरी ऑप्शन असा आहे का की मी त्या कॉपीराईट स्ट्राईकवर काही ॲक्शन घेऊ शकेन. आणि ज्या अगोदरच्या 2 स्ट्राईक पडलेल्या होत्या तर त्यावेळेस मला माहीत नव्हतं की असं काही असतं साऊंड किंवा आणि बॅकग्राऊंडला पण मी शॉर्ट्सला साऊंड लावलेला त्याची पण मला कॉपीराईट आलेली आहे.
तर कोणाला काही याच्याबद्दल माहीत असेल तर प्लीज कमेंट करून मला प्लीज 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 हेल्प करा, कारण की मला तर याच्यातलं माहीत नाही आहे स्ट्राईक कशी काढायची, काय काढायची. मी बरेचसे यूट्यूबचे व्हिडिओ पण पाहिले, पण मला असा काही ऑप्शन किंवा मला असं काही व्यवस्थित व्हिडिओ डिटेलिंगचा भेटलेला नाही आहे. आणि एक दोन व्हिडिओ जे आहे ते फॉलो करण्याचा मी प्रयत्न करते, पण ती स्ट्राईकवर ॲक्शनच जात नाही आहे आणि ती स्ट्राईक पूर्ण हे झालेली आहे. आणि त्यांचा मेल असं पण आलेला आहे की तुमचं यूट्यूब चॅनल डिलीट होऊन जाईल म्हणून. तर आता डिलीट आत्तापर्यंत तरी झालेलं नाही आहे, पण आता कधी डिलीट होतं आहे किंवा कॉपीराईट स्ट्राईक आता काय होतं याचा, लाईव्ह तर बंद झाली, आता हा व्हिडिओ पण मी अपलोड करू शकते की नाही हे पण मला माहीत नाही. आता बघू, ट्राय करेन. जर कोणाला याच्याबद्दल माहिती असेल तर प्लीज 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 मला कमेंट करून सांगा की आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक काढता येते किंवा काय, तर मला याच्याबद्दल तुम्ही माहिती द्या. शॉपमध्ये मोबाईल पाहण्यासाठी गेलो होतो तर तिथे अवेलेबल नव्हता. 2-3 दुकानांमध्ये चौकशी केली पण व्यवस्थित रेट आमचे बसत नव्हते, तर बजेट बसत नव्हतं. तर 2-3 दिवसांनी परत पुन्हा एकदा जाणार आहे, तर त्यावेळेस मी व्हिडिओ टाकेनच आयफोन घेण्यासाठी. तर आयफोन कोणता घेणार आहे तर ते तुम्हाला नक्की व्लॉगमध्ये कळेलच. पण ह्या कॉपीराईट स्ट्राईकबद्दल किंवा यूट्यूबबद्दल कुणाला काही माहिती असेल आणि या प्रॉब्लेममधून किंवा आपलं चॅनल आता वाचवायचं कसं ह्याच्याबद्दल प्लीज कुणाला माहिती असेल तर मला प्लीज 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 तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि गाईड करा की, कारण की मी मध्ये व्हिडिओ करायचे बंद केले होते आणि आत्ता नुकतेच मला वाटते आठवडा झाला मी चालू केलेले आहेत यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला. आणि त्याला पण कारण होतं, मध्ये मी आजारी होते आणि कॉन्फिडन्स पण माझा खूप लो झाला होता. माझे 2 स्ट्राईक ऑलरेडी झालेले होत्या, त्याच कारणाने मी व्हिडिओ बंद केले होते. माझे 2 कॉपीराईट स्ट्राईक मला पडलेले होते अगोदर. मग त्याच्यामुळं म्हटलं अगोदर आपण पण स्वतःला वेळ द्यावा आणि कॉन्फिडन्सली परत आपण व्लॉग बनवायला चालू करावे. त्याच्यामुळं मग मी थोडा दिवस ब्रेक घेतला होता आणि मी 2 चॅनल अजून चालू केले होते, पण ॲक्च्युली मला कंटेंट काय द्यायचं ते कळालंच नाही त्या चॅनलवर आणि त्याच्यामुळं मग मी इंटरेस्ट थोडासा यूट्यूबमधला कमी केला होता. आणि माझा जॉब पण होता, ऑफिसला पण जात होते आणि जॉबमध्ये जॉब मॅनेज करणं, व्हिडिओ मॅनेज करणं, एडिटिंग वगैरे हे मला काही जमत नव्हतं, वेळ मला तेवढासा देता येत नव्हतं, त्याच्यामुळं मी थोडा वेळ स्किप केला होता. आता परत मी व्हिडिओ बनवायला चालू केलेले आहेत, पण माझी तिसरी कॉपीराईट स्ट्राईक मला पडलेली आहे चॅनलवर. आणि आता देव करो याच्यावर मला काहीतरी म्हणजे मी बघेन, अजून ट्राय करेन आणि तुम्हाला पण माहिती असेल तर प्लीज मी शॉर्ट पण बनवणार आहे याबद्दल. म्हणजे हा व्हिडिओ कितपत लोकांपर्यंत पोहोचतो आणि ह्यातून मला काही सिच्युएशनमधून बाहेर पडता येते ह्याची एखादी कमेंट पोचून शॉर्ट्स लगेच पोहोचू शकतो, कोणाला माहिती असेल पब्लिकपर्यंत. तर बघूया काय होतंय, कसं होतंय. पॉसिबल झालं म्हणजे जर चॅनल डिलीट नाही झालं तर मी उद्याचा व्लॉग पण करेन. आता हा व्हिडिओ मी अपलोड होतोय की नाही हे बघते, आधी शॉर्ट्स अपलोड करून बघते. जर नाही झाला तर देवकृपेने त्या स्ट्राईक पण बघावं, त्याच्यामध्ये दिलेलं आहे 24 आवर्स तुम्हाला ॲक्शन घेऊ शकता त्या स्ट्राईकवर. तर मी ट्राय केलं पण माझ्याकडून होतच नाही आहे ते. तर बघू. आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. बघूया जर चॅनल वाचलं तर वाचलं, नाही तर मी नवीन चॅनल चालू करणार आहे. तर तुम्ही त्या चॅनलला पण भरभरून प्रतिसाद द्या. ते भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन चॅनलसोबत. तोपर्यंत बाय.